यासाठी आपण सगळ्यांनी कसे कसे प्रयत्न केले त्यावरती मी जास्त बोलणार नाही. सर्वांनी प्रयत्न केले, आपण मीटिंग झाल्या, जागा शोधल्या, नंतर ही जागा शेवटी फायनल केली, त्याची सगळी फाईल आपण मंत्रालयापर्यंत नेली. या सगळ्या विषयावरती जोशी सरांनी आणि आंबोरे साहेबांनी प्रकाश टाकला. परंतु खऱ्या अर्थाने आज जे काही भूमिपूजन आपण करत आहोत ते सगळ्यात महत्वाचं आहे. सुभाषचंद्रजी बोस यांची जयंती आणि आम्हाला ज्यांनी समाजकारणाचे आणि राजकारणाचे धडे दिले ते हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेबजी ठाकरे यांच्या जयंती निमित्ताने हे भूमिपूजन आपण करतो आहोत. कालच आपण सर्वांनी रामजीची प्राण प्रतिष्ठा झाली त्या निमित्ताने दिवाळी संपूर्ण भारतामध्ये साजरी केली. त्याचाच एक औचित्य साधून या ठिकाणी आपण सगळेजण एकत्र जमलेलो आहोत. मी विशेष करून आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करणार आहे की मला या कामामध्ये तुम्ही सगळ्यांनी भरभरून असा आशीर्वाद आणि सहकार्य दिला. आणि ज्या वेळेला एखादी गोष्ट उभी राहते, एखादा पुतळा असू दे, एखादं चांगलं काम असू दे, ते जेव्हा उभं राहत असते, ते जेव्हा आपण काम करण्याला सुरुवात करत असतो, त्याच्यामध्ये काही थोड्या अडचणी असतात ना, त्या अडचणीवर ते कधीच बोलायचं नसते. जेव्हा चांगलं काम करायचं असते तर चांगलंच बोलून चांगल्या कामाला सुरुवात करायची असते आणि नंदाचा पाडा हा सोडून द्यायचा असतो. चांगल्या काम कामासाठी चांगलं शुभ बोलून चांगलं काम करा. त्याच्यामध्ये किती अडचणी येतात त्या अडचणीवर बोलायचं नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले लढत असताना, स्वराज्य स्थापन करत असताना हे कधी म्हटलं नाही की मला अडचणी आल्या. त्या अडचणीवर मात करण्याची ताकद माता जगदंबेने त्यांना दिली आणि स्वप्न त्यांनी पाहिला स्वराज्य स्थापनेचा. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सर्वांचे आहेत, सर्वांसाठी लढले. आणि आपण तर एक नाम मात्र आहोत इकडे. त्यांचा पुतळा उभा करतो अश्वरूढ म्हणजे काय फार मोठं काम करत नाही. आणि म्हणून या ठिकाणी माझ्या सगळ्या या ठिकाणच्या नेत्या मंडळांच्या काही सूचना माझ्याकडे आल्यात. आंबोरे साहेब म्हटले की मागच्या वेळेला आपण बाळासाहेबांचा पुतळा उभा करायचा, माझ्या वडिलांचा पुतळा स्वर्गीय पुंडलिकरावजी गवळी यांचा उभा करायचा. ती जागा इथे लोटस टेम्पलच्या बाजूला त्या मोनो ट्रेन जवळ आम्ही त्या गेटवर ते पाहून ठेवली. त्याचबरोबर या ठिकाणी अभिमन्यू महाराजांनी सांगितलं की वारकऱ्यांचा सभागृह या ठिकाणी तयार झाला पाहिजे, वारकरी त्या ठिकाणी थांबले पाहिजे आणि त्याला नाव या ठिकाणी नामदेवाचं द्यावा द्यावं हे काय बांडे सरांनी सांगितलंय. म्हणजे अशा प्लॅनिंग तुम्ही सगळेजणी करताय, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. जोपर्यंत आम्ही प्लॅनिंग करणार नाही, जोपर्यंत आम्ही बोलणार नाही, जोपर्यंत आम्ही मिटिंग घेणार नाही, जोपर्यंत तुमच्या सर्वांच्या तोंडून हा आवाज येणार नाही, तोपर्यंत आपलं स्वप्न कसं पूर्ण होणार?
आणि म्हणून प्रत्येकाने विषय मांडलेच पाहिजे, मागण्या मागल्याच पाहिजे. त्यावेळेला आमदार साहेब असतील, माजी आमदार साहेब असेल, मी असेल, आम्ही तेव्हाच पूर्ण करू ना. आणि म्हणून या ठिकाणी ज्या काही मागण्या आपण या ठिकाणी मांडल्या तर ते भविष्यामध्ये सगळ्याच्या सगळ्या मागण्या आम्ही शंभर टक्के पूर्ण करू, हा विश्वास मी तुम्हाला देतो. राणी आपल्या वारकऱ्याची जागा तरी इकडे वाटाणे साहेब बसलेले आहेत, जागेवाले मोठे मालक आहेत. आता त्यांनी कुठून तरी जागा शोधून द्या, निधी किती लागेल तेवढा मी द्यायला तयार आहे. मला मुख्यमंत्री नाही म्हणत नाही, मी द्यायला तयार आहे. तुम्ही जागा पाहून द्या मला फक्त. महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा उभा करायचा होता, त्या संदर्भात सुद्धा वानखडे भाऊ असतील, केंद्रे साहेब, ते सगळी मंडळी बोलली मला, पण तुम्ही कोर्टामध्ये जाऊन तिकडची कुठली तरी जागा घेणार होते. केंद्रे साहेब काय केलं मला सांगा आता तुम्ही काय केलं? आपण समाजाची मोठ्या संख्येने असणारी बांधव आहोत, आपण त्याच्यावरती जर लवकरात लवकर काम केलं तर त्या ठिकाणी मोठा सभागृह आणि पुतळा सुद्धा उभा राहायला वेळ लागणार नाही. आणि म्हणून आपल्या या समाजाने सुद्धा पुढाकार घेतला पाहिजे. शेवटी प्रत्येकाने पुढाकार घेतल्याशिवाय काम हे समोर जात नाही. शांतीपुरी महाराजांनी सांगितलं की पुंडलिकराव गवळींनी जिल्हा केला, त्या जिल्ह्यानंतर या जिल्ह्याला रेल्वे आणण्याचं काम तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी केलं. आज पुतळी उभा करण्याचं काम आपण करतो आहोत. दीडशे कोटी शंभर कोटी या ठिकाणी टाकले, हे बरोबर आहे. आंबोरे साहेब, आम्ही शिवसैनिक लोक आम्हाला क्रेडिटच घेत आहेत. आमचे साधे साधे लोक आहेत, त्याला काही समजत नाही असं की काय सांगा काय बोला. समोरचा माणूस बोलला तर चुपच राहतात, म्हणतात नाही तर मग एखादी मार देऊन ठेवतात, दोन्हीपैकी एकच करतात. आमच्या लोकांना ते फारसं बोलता येत नाही. आणि म्हणून विजयरावजीकडे आणि श्याम भाऊकडे ती जबाबदारी दिली आहे की बा आमची थोडीशी तरी शिफारस करत चला, आमच्याबद्दल थोडं तरी बोलत जा, काम आमच्याकडूनच करून घ्या. मंडप असेल, झेंडे असतील, खुर्च्या असतील, ते सगळं शिवसैनिक करायला तयार आहे, पण मात्र बोलण्याची जबाबदारी ही तुमच्यावरच दिलेली आहे. हा म्हणजे प्लॅनिंग म्हणण्याचा अर्थ सगळं प्लॅनिंग तुम्ही करा, बाकीचं सगळं गव्हर्नमेंट आमच्याकडून करून घ्या, आम्ही नाही म्हणणार नाही. ती तयारी आहे आमची, कारण आम्ही साधे सुधे माणसं आहोत. करायचं म्हटलं, हा ताईने सांगितलं, अरे काय झालं कार्यक्रमाची तयारी, फार सगळी तयारी झाली ताई. मी आल्यानंतर विचारलं काय काय तयारी झाली, कोणा कोणाला बोलले, नाही नाही सगळ्यांना बोललो, केलं त्याच्या परीनं. विजूभाऊ असतील, महादेवराव असतील, भागवतराव असतील, म्हणजे एकाचं नाव नाही मी घेणार, आता या तिघाची घेतले नाव आहे, बाकीचे लोक नाराज नाही होणार का? आम्ही तर लय मोठं केलं, ताईनं आमचं नावच नाही घेतलं. का हो महाराज, घुगे महाराज, बरोबर आहे की नाही? पण तसंही नाही, हे सगळे भाऊ माझ्यावर ते प्रेम करणारे आहेत, माझ्या पाठीशी उभे राहणारे आहेत, त्याच्यामुळे तोही विषय नाही, मीच या ठिकाणी सांगते आहे. पण आता दत्ताभाऊ बोलले आणि दत्ताभाऊ कारंजामधला खरोखर छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अश्वरूढ पुतळा आहे तो जीर्ण झालेला आहे. मी पण आता मागच्या वेळेला हात टाकायला गेले तर तो खरंच जीर्ण झालेला आहे. ती पुतळा उभा करण्याची जबाबदारी तुम्ही माझ्यावर द्या, जागा नगरपालिकेच्या माध्यमात तुम्ही आणि पाटणी साहेब द्या.
कसं आहे, मला आमदार साहेबाला काही सोडता येत नाही. ते इकडे हे आमदार बसले, इकडे एक आमदार साहेब बसले, त्या इथे तुमच्याच बाजूला अध्यक्ष बसले. आता कसं आहे, ती जागा द्या. छत्रपतींच्या पुतळ्या संदर्भामधली सगळी जबाबदारी Bhavana Gawali घ्यायला तयार. आणि मी देऊनच काय राहिली, इतके पंचवीस वर्ष तुम्ही मला खासदार म्हणून ठेवलं की देऊनच काय राहिली. छत्रपतींचे पुतळ्यासाठी मदत ही काही फार मोठं, मी समजते काही फार मोठं हे काम नाहीये माझ्यासाठी, परंतु आपल्या सर्वांसाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा उभा राहणे सगळ्यात मोठं काम, सगळ्यात मोठं काम आहे बांधवांनो. ही प्रेरणा आपल्याला या ठिकाणी छत्रपतींच्या त्या अश्वरूढ पुतळ्यामुळे मिळत राहील. या ठिकाणचं सौंदर्यीकरण असेल, या ठिकाणचं सगळ्या काही चांगल्या लाइटिंग असेल, या सगळ्या चांगल्या गोष्टी या निमित्ताने या ठिकाणी या शहरामध्ये करणार आहोत. पण याच बाजूला असणारं टेम्पल गार्डन असेल तेही करण्याची विजयरावजी आपल्या दोघांची, आपल्या तिघांची जबाबदारी आहे. लखन मलिक साहेब, आपण तिघं बसू एकदा आणि या शहरामधला टिळक गार्डन चांगला झाला पाहिजे हे काम आपल्या तिघांना बसून करायचं आहे. इथलं हे टेम्पल गार्डन चांगलं झालं पाहिजे हे काम आपल्याला करायचं आहे. अर्थात सर्व पक्षीय मदत सुद्धा त्या ठिकाणी घेऊ. विकासाच्या कामाला कोणी विरोध करत नसतो आणि केला ना तर त्यालाच लोक बोलत असतात, आपण ते सोडूनच द्यायचं. चांगलं काम करण्याचं असेल, करायचं असेल तर चार पावलं विरोध जरी होत असेल तरी समोर टाकले तर मला असं वाटतं की सामान्य जनतेला चांगलं काम पाहिजे. सामान्य जनतेला हे पाहायचं नाही की Bhavana Gawali Shinde साहेबांसोबत आहेत किंवा Bhavana Gawali कुठे आहे. सामान्य जनतेला हेच पाहिजे की Bhavana Gawali जिथे आहे तिथे आमचं काम करते की नाही, हा महत्वाचा विषय आहे. आणि म्हणून आमचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये या सगळ्या आपल्या जनतेची मी सेवा करते आहे. आणि एकोणीस तारखेला आजचा हा भूमिपूजनाचा तेवीस तारखे जानेवारीचा कार्यक्रम आणि एकोणीस फरवरी शिवजयंतीच्या निमित्ताने अश्वरूढ पुतळा या ठिकाणी उभा राहील आणि त्या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री साहेब येतील, संभाजी राजे येतील आणि अजून मोठी सगळी मंडळी आज आपण आहात, तुम्ही सगळेजण आपण सगळे मिळून हा एक दिव्य भव्य असा कार्यक्रम या ठिकाणी करू.
हॅलो, अरे बॅटरी देते का आणून? बॅटरी देते का बॅटरी? हो, पाठव एकदा लवकर. चालून झाली, ते ताईचं भाषण चालू आहे. हो.
हजारोच्या संख्येने मी तर म्हणते हा रोड ब्लॉक करून टाकू, इथे मोठा मंडप टाकू, इथे सगळी रोषणाई करू. इथे सत्तर लाख रुपये या सगळ्या जागेसाठी याचा बांधकाम करायचं असेल भिंतीचं, किंवा इथे लाइटिंग करायची असेल, इथे सौंदर्यीकरण करायचं असेल, चबुतरा महाराज तयार करायचं, त्यासाठी आपण पैसे सत्तर लाख रुपये या ठिकाणी दिलेले आहेत. आणि म्हणून काही छत्रपतींसाठी पैशाची कमी नाही. तुमच्या खिशाला कुठेही मी धक्का म्हणजे काय म्हणायचं, धक्का नाही म्हणता येईल त्याला, म्हणजे तुम्हाला झळ न लागता या ठिकाणी सगळे कामं होतील. पण बापांनो, भावांनो, एवढीच विनंती आहे की निदान छत्रपतींचा सोहळा होईल त्यावेळेला हजारोच्या संख्येने तुम्ही आले पाहिजे, एवढीच विनंती आहे माझी. काय नको तुम्हाला, तुमच्याकडनं मला पाच पैसे पण नाही घेणार मी, पण मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही उपस्थिती दिली तर कसं आम्हाला पण वाटतं, सगळ्यांना वाटतं की नाही छत्रपतींचा पुतळा उभा राहतोय, आपला सगळ्यांचा एक स्वप्न होतं ते पूर्ण होते आहे, हे सगळ्यात महत्वाचं आहे असं मी समजते. आदरणीय बाळासाहेबजी ठाकरे यांच्या जयंती निमित्ताने आजचा हा कार्यक्रम आपण करतो आहोत. बाळासाहेबांनी सुद्धा आम्हाला मंत्र दिला, ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण. आणि आज रोजी आम्ही त्याच धर्तीवरती चालतो आहोत. आमच्या वडिलांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, आमच्या वडिलांनी आम्हाला शिकवण दिली की जे बोलायचं ते करायचं. महाराजांनी सांगितलं इथे, आमचा बाप पण तेच करत होता ना, आम्ही तेच करू. आणि म्हणून मी म्हणते नेहमी की मेरी झाशी नाही दूंगी म्हणून म्हणत असते, कारण बोलण्यामध्ये पण ताकद लागते सर, करण्यासाठी पण ताकद लागते आणि भांडण्यासाठी पण, आपला हक्क मागण्यासाठी पण ताकद लागते. आणि ती ताकद माझ्या वडिलांनी मला दिलेली असल्यामुळे मला कशाची भीती वाटत नाही. मी जनतेसाठी काम करणार आहे, भविष्य काळामध्ये काम करणार आहे, विकासाचे काम करणार आहे. आणि पुतळे जे आहे, उद्या असं म्हणू नका पुतळाबाई म्हणून मला, पुतळा उभं करणारी पुतळाबाई, काय हरकत नाही. तसंही तुम्ही भावना नाव बदलून मला माझं नाव पुतळाबाई जरी ठेवलं तरी मान्य आहे मला, काय हरकत नाही. पण चांगलं काम या ठिकाणी करू, आपल्याला अपेक्षित आहे तसं काम या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. हा विश्वास आपल्या सगळ्या बांधवांना, भगिनींना या निमित्ताने दिल्याशिवाय राहणार नाही. आदरणीय नेहरू महाराज इकडे आहेत, मोदी साहेब पोहरादेवीला येणार आहे, मागच्या पंचवीस डिसेंबरला येणार होते, परंतु आता बारा चौदा अशी तारीख चाललेली आहे. कन्फर्म करायची, एक महिला मेळावा घ्यायचा आहे, त्याची पण तारीख एक चालली.